नमस्कार मित्रांनो, मागील महिन्यामध्ये राज्याचा अर्थसंकल्प पूर्ण झालेला आहे व यामध्ये मित्रांनो असा निर्णय घेण्यात आलेला आहे की प्रत्येक महिलांना म्हणजे प्रत्येक कुटुंबांना प्रत्येक वर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मित्रांनो, हे कोणत्या कुटुंबांना मिळणार आहेत, कोणते रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबांना तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत, या अन्नपूर्णा योजनेबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जरासाही वेळ वाया न घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू व पाहूयात की कोणत्या महिलांना किंवा कोणत्या कुटुंबांना मोफत प्रत्येक वर्षी तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. तर मित्रांनो, पाहायचं झालं तर या योजनेअंतर्गत महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन जे गॅस सिलेंडर मिळणार आहेत हे छप्पन लाख सोळा हजार कुटुंबांना मिळणार आहेत.
म्हणजे प्रत्येक.
महिन्याला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. हे गॅस सिलेंडर फक्त B P L ration card धारकांना मिळणार आहेत. तर B P L ration card म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे व केशरी कलरचे रेशन कार्ड आहे अशा कुटुंबांना हे प्रत्येक वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळण्याचा निर्णय अजितदादा पवार यांनी घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.